चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील बाबा आमटे यांचे कुष्ठरोग्यांसाठी सुरू असलेल्या आनंदवन आश्रमात 25 वर्षीय तरुणीची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. 24 तासात या प्रकरणाचा छडा लावत पोलिसांनी संशयित आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरती चंद्रवंशी असं मृत तरुणीचं नाव असून कुष्ठरोग्यांची सेवा ही जनसेवा म्हणून कार्य करणाऱ्या वरोरा येथील आनंदवनातील आश्रमात मृत तरुणीचे आई वडील राहत होते. त्यांच्यासोबत 24 वर्षीय आरती राहत होती. आईवडिलांचा उपचार करतेवेळी आरतीचे प्रेमसंबंध जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात राहणाऱ्या समाधान माळी या युवकासोबत जुळले. समाधान हा स्वतःचा उपचार आनंदवनात करण्यासाठी आला होता. विशेष म्हणजे उपचार घेत तो केअरटेकरचे कामही करायचा. आनंदवनाच्या आश्रमात समाधान व आरतीचे प्रेम संबंध 6 महिन्यापासून सुरू होते. मात्र त्यानंतर आरतीचे लक्ष भरकटले व दुसऱ्या युवकासोबत तिचं प्रेमसंबंध जुळले. याची चाहूल समाधानला लागली, त्यामुळे दोघात वाद सुरू झाले. 6 महिने चाललेल्या प्रेमावरून दोघांमध्ये चांगलाच वाद रंगला. आरतीचे आई वडील बुधवारी दिनांक 26 रोजी वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम इथं काही कामानिमित्त गेले होते. याबाबत समाधानला माहिती मिळाली. त्यानंतर त्याने आरतीच्या घरी जाऊन वाद घातला. वादाचे रूपांतर भांडणात झाले. यावेळी राग अनावर झाल्याने समाधानने सोबत आणलेल्या चाकूने आरतीच्या गळ्यावर, हातावर सपासप वार केले. अतिरक्तस्राव झाल्याने आरतीचा जागीच मृत्यू झाला. आरतीचे आई वडील रात्री 8 ते 8:30 दरम्यान घरी आले असता बाथरूममध्ये रक्ताच्या थारोळ्यात आरतीचा मृतदेह पडला होता. आरतीची हत्या झाली ही बाब परिसरात वाऱ्यासारखी पसरली. वरोरा पोलिसांना सूचना मिळाल्यावर त्यांनी माहिती मिळवत तंत्रज्ञान व ह्युमन इंटेलिजन्सच्या आधारे 24 तासाच्या आत आरोपी समाधान माळी याला अटक केली.